आम्ही घेतो, तुम्ही घेता.
मीच घेतो, तुमच्यासाठीच घेतलं.
एक मिनिट सांगा.
काका कुठे गेले?
आहे आहे.
झाले.
थोडं मागे मागे
झालं, झालं.
मराठा आरक्षणाचे प्रणेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मी आज भेट घेतली. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या सर्वच आमदारांना, सर्वच खासदारांना त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये निमंत्रित केलेलं आहे. म्हणून मी आज त्यांना भेटलो. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे सर्वच आमदारांनी आग्रह धरला पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. काही गोष्टी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कानावर घालण्यासाठी त्यांनी आम्हाला सूचित केलं.